असं जेवायला आणि सुकट खायला. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आणि मंडळी, आज मी खूप दिवसानंतर आलेली आहे. सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि सकाळी आज मला टिफिन करायचा आहे. ॲक्च्युली खूप दिवसानंतर तसं बघितलं तर टिफिन मी सकाळी म्हणजे एवढ्या लवकर करायला घेतलेला आहे. आज नाश्त्यामध्ये मी करणार आहे डोसा. त्यासाठी हे पीठ भिजत घातलं होतं काल आणि डोस्याचं पीठ कसं भिजवते मी हे मी तुम्हाला खूप वेळा दाखवलेलं आहे. आणि आज भाजी आहे टिफिनला फ्लावरची. रात्रीच असा फ्लावर वगैरे कट करून ठेवला होता, कारण सकाळी सकाळी गडबडीमध्ये फ्लावर कट करायला घ्यायचं नाही, किडा वगैरे असतो त्याच्यामध्ये, त्यामुळे मी व्यवस्थित कट करून ठेवला आहे. आणि हे बटाटे पण उकडून ठेवलेलेच आहेत, कारण सकाळीच फक्त मला भाजी करायची आहे, टिफिनला द्यायची नाही आहे. आणि हे मेथीदाणा भिजत घातलेला मी रात्री. ॲक्च्युली मी मेथीदाणा 1-2 दिवस खाते आणि 2 दिवस जांभळाची पावडर, म्हणजे जांभळाच्या बियांची पावडर असते ती खाते सकाळी. आणि ब्लड शुगर कमी येण्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तर ते मी थोडंसं फॉलो करायला लागले आता. आणि आता माझी तब्येत बऱ्यापैकी बरी आहे त्याच्यामुळं. आणि गरम पाणी पिते मी सकाळी नेहमीच उठून, आणि गरम पाण्यामध्येच आपण जी जांभळाची पावडर असते ना ती मिक्स करून खाते. 2 दिवस ती खाते आणि 2 दिवस आपलं मेथीदाणा खाते. कारण की काय होतं आहे, मेथीदाणा रोज खायचं म्हटलं तर आता गरमी आहे, त्यामुळं हीट असते खूप मेथीमध्ये आणि त्यामुळे उष्णता वाढू शकते. त्याच्यामुळे मी असं आलटून पालटून नेहमी करते. म्हणजे मेथीदाण्याचं खूप प्रमाण कमी करायचं. जर तुम्हाला खायचंच असेल तर, वजन जरी कमी करायचं असेल ना तरी उन्हाळ्यामध्ये मेथीदाणा जरा कमीच खायचा. आणि मी आधी गरम पाणी पिते आणि मेथीदाण्याचं जे पाणी असतं ना ते पण प्यायचं आणि मग नंतर चावून चावून खायचं, कारण अजिबात कडू लागत नाही ही मेथी, खूप छान लागते. मंडळी, आमच्या वडिलांची तब्येत जरा बरी नव्हती, त्याच्यामुळे की नाही मला व्हिडिओ हे टाकता आलेले नाही आहेत. हे मागच्या आठवड्यातील माझ्यामते हा शुक्रवारचा व्लॉग आहे, पण मला हा एडिटच करता आला नाही, कारण आमच्या वडिलांची तब्येत 2-4 दिवस बरी नव्हती. आता ते थोडेसे बरे आहेत, त्याच्यामुळे मला थोडंसं एडिटिंग करायला मी घेतलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांना सॉरी. आणि आता मला साहेबांचा टिफिन करायचा आहे आणि त्यांच्यापुरतंच फक्त 2 चपात्या करायच्या आहेत, त्यामुळे फक्त 2 चपातीचंच पीठ मळून घेते. कारण पीठ जर आधी मळलेलं असतं तर चपात्या थोडा आपण पीठ मळून ठेवलं तर छान अशा मऊ होतात, त्यामुळे 2 चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता मी भाजी करणार आहे. आणि ही कोरडी भाजी आहे फ्लावरची. आमच्या साहेबांना तशी विशेष आवडत नाही फ्लावरची भाजी, त्यांना भेंडीची भाजी आणि फ्लावरची भाजी या 2 भाज्या विशेष तशा आवडत नाहीत.
मला आवडते आणि आमच्या डालूला पण आवडते. आणि बटाटे रात्रीच मी उकडून ठेवले होते, कारण की त्यांना टिफिनमध्ये द्यायचं नाही. आपण जर टिफिनमध्ये द्यायचं असेल तर रात्री बटाटे उकडून ठेवायचं नाही, कारण की ती ही बटाट्याची भाजी आता उन्हाळा आहे त्यामुळं की नाही खराब होते. असं करायचं नाही. नेहमी काही सकाळी तुम्हाला जर टिफिन द्यायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवून किंवा फ्रीजमधलं पीठ मळलेलं असं अजिबात वापरायचं नाही, हेल्थसाठी अजिबात चांगलं नसतं. कांदा कापून घेतलेला आहे. तर 2 कांदे मी एकटाच कापून घेतलेले आहेत, कारण मला 2 भाज्या करायच्या आहेत, एक फ्लावरची आणि एक बटाट्याची. तर सगळ्यात आधी मी बटाट्याची भाजी करून घेईल आणि मग फ्लावरची भाजी करायला घेईल. आणि त्यासाठी विशेष काही नाही, सगळं भाज्या, मिरच्या, कोथिंबीर, असं कढीपत्ता जे लागतं ते सगळं काढून घेतलेलं आहे मी. आणि पीठ तर ह्या दिवसात खूप छान फर्मेंट होतं, गरमीचे दिवस आहे त्यामुळे फर्मेंटेशनला काही वेगळं असं करायला लागत नाही, अगदी छान जाळीदार पीठ झालेलं आहे. आणि मी पण म्हटलं एक दोन दिवसात आता खावं डोसा, काही नाही होत, एवढं काही नाही होत, म्हणजे चालतं 1-2 डोसे. त्यामुळे मी माझ्यासाठी पण आज 1-2 डोसेच खाणार आहे, छोटे छोटे खाईल. असंही उद्या शनिवार आहे आणि गायत्रीला आमच्या आणायला जायचं आहे. आता मी इकडं फोडणी घालून घेतलेली आहे. फोडणीमध्ये घातले जिरं, मोहरी. आपण साधी सिंपल आपली जशी शाक बनवतो ना आपल्या डोस्याबरोबर खायला, तशीच भाजी बनवलेली आहे. कढीपत्ता वगैरे होता. ॲक्च्युली भाजीमध्ये की नाही सगळं कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं व्यवस्थित असलं ना मग भाजी तुम्ही कशीही करा थोडी छानच होते. आणि आता उन्हाळ्यामध्ये की नाही भाज्या पण स्वस्त आहेत, एवढ्या काही महाग नाही आहेत सध्या तरी, कारण उन्हाळ्यात महाग होतात कोथिंबीर वगैरे, पण आता सध्या स्वस्तच आहे, 20 रुपयाला पेंडी मिळते. आणि हळद मी एका डब्यात ठेवलेली आहे, कारण की किराणा सामान जे आणले डीमार्टचं ते मी भरलेलेच नाही. आज दुपारी मला ते पूर्ण काम करायचं आहे. आजचं माझं जे सगळं morning routine आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सकाळी हे सगळं भाज्या वगैरे स्वयंपाक वगैरे सकाळीच आवरतो, आता काय पोरं नाही आहे, त्याच्यामुळे ह्यांना जे करते टिफिनला तेच माझ्यासाठी पण दुपारी असते टिफिन वगैरे. आणि आता भाजी करून घेतले आणि ती भाजी काढून ठेवली आणि त्याच कढईमध्ये मी करणार आहे आता फ्लावरची भाजी. फ्लावरची भाजीला पण थोडासा लसूण ठेचून घातला आहे फोडणीला, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो हे जे आपलं आहे ते. साधी सिंपल भाजी आहे, फक्त की नाही फ्लावरची भाजी करताना थोडीशी परतून घ्यायची चांगली, म्हणजे थोडासा पाणी घालायच्या अगोदर परतून घ्यायची, म्हणजे छान त्याला टेस्ट येते भाजीला. आणि टोमॅटो घातल्यानंतर कधी पण मीठ घालायचं, त्यामुळे टोमॅटो लवकर शिजतोय. आता मी टोमॅटो शिजवून घेतला आहे आणि भाजी घालून मग आता परतून घेऊन मी चांगलं शिजवून घेणार आहे. आता एका बाजूला ठेवते, कारण मला इतका वेळ झाला ना सगळं करायला, कारण की साहेबांना आमच्या 6:30ला तर नाश्ता लागतोय, 6:45ला ते घरातून निघतात, त्याच्यामुळं मग गडबड तर होतेच. आपण कितीही म्हटलं ना तरी टिफिन करायचा प्लस डबा वेगळा करायचा म्हटलं तर गडबडही होतेच. तर भाजी मी एका बाजूला ठेवलेली आहे आणि आपला कांदा, लसूण, मसाला वगैरे सगळं त्याच्यामध्ये घालून बनवणार आहे. कोरडीच भाजी आहे त्याच्यामुळं. आणि एका बाजूला त्या चपात्या करून घेते. चपात्या पण काय दोनच आहेत आणि खूप मोठ्या चपात्या केलेल्या आहेत मी.
मंडळी, तसं बरेच दिवस झाले मी चपातीची भानगड केलेली नाही, भाजी भाकरीच खाते सर्रास, म्हणजे नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी असं चाललेलं आहे माझं. आणि आज शुक्रवार, उद्या शनिवार आणि परवा दिवशी संडेला मला ब्लड टेस्ट करायची आहे, त्यामुळे थोडंसं मी पाळते आहे असं थोडंसं बघू ना ब्लड टेस्ट काय रिपोर्ट येतात मग त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं थोडंसं भाकरीच खायचं चाललेलं माझं. चपात्या मी बऱ्याच दिवसांनी केलेल्या आहेत आणि ह्यांच्यापुरत्याच 2 केलेल्या आहेत. आणि आत्ता आमच्या दादांचं तुम्हाला सांगायचं म्हणजे की नाही, त्यांना आता मी ते गेलेले तेव्हा आता गावी ना, तेव्हा खूप चांगली होती तब्येत आणि मी इकडं आले आणि त्यांची अचानक तब्येत बिघडली आणि असं झालं, त्यांना अचानक ॲडमिट करायला लागलं, ICUमध्ये होते 2-4 दिवस आणि कालच त्यांना आता बाहेर व्यवस्थित आहे. त्याच्यामुळं की नाही मी थोडंसं व्हिडिओ म्हटलं एडिट करावेत, हे असं खूप दिवसापासून मला लांबत जाते. बघा आजचा दिवस आहे बुधवार आहे आज आणि हा मागच्या शुक्रवारचा व्लॉग आहे आणि मला एडिटच करायचं म्हणजे मनच होत नव्हतं कसं करा याचं, म्हणजे वेळ पण मिळाला नाही थोडा आणि की नाही एक सारखं त्यांचं सारखं डोक्यात तेच होतं, त्याच्यामुळे की नाही जमलेलं नाही आहे मला. आता साहेबांचा नाश्ता करते, आता त्यांच्यासाठी एकदम 2 डोसे बनवले आहेत, खूप छान झाले होते डोसे, क्रिस्पी. त्यांना क्रिस्पी डोसा आमच्या साहेबांना जास्त आवडत नाही, त्यामुळे जास्त त्यांना क्रिस्प करत नाही मी. थोडंसं असं त्यांना असं मऊसर डोसाच आवडतो, ते असं कडक केला ना असं कुरकुरीत डोसा जसं आपल्याला आवडतो, आम्हाला सगळ्यांना आवडतो, पण हे म्हणतात काय ते पेपरसारखं लागते कडक कडक असं. मग मी त्यांच्यासाठी थोडासा सॉफ्ट डोसा करते नेहमी, एकदम कसा कुरकुरीत करत नाही. या मंडळी सगळे नाश्ता करायला. आता ह्यांचा नाश्ता झाला तर मला बरीच कामं आहेत, कारण की आता डॉलू येते उद्या, तर तिची रूम पण सगळी क्लीन करायची आहे. क्लीनच आहे रूम वगैरे, पण सामान की नाही माझं बरंच पडलेलं, सगळे कपडे वगैरे तिच्या कपाटामध्ये सगळं, कारण तिचं सामान आल्यानंतर पण ते सगळं करायचं, तिचं ते कुठं ठेवायचं हा सगळा <laughs> प्रश्न होतो. त्यामुळे त्यांचे त्यांचं कपाट रिकामं असलं की म्हणजे त्यांच्या त्यांच्या कपाटात व्यवस्थित ठेवायला येते. आणि सगळं करीस्तो साहेबांचा टिफिन भरेस्तोवर सगळं करीस्तोवर मला 6:45 झालेले आहेत. यांना टिफिन पण दिला आहे आणि आता मी झाडू पोछा सगळं करून घेणार आहे. भांडी घासून घेते आधी. भांडी बघू शकता तुम्ही केवढे पडलेत. आम्ही दोघंच आहे तरी पण माझी खूप भांडी होतात, नेहमीचंच आहे हे. भांडी की नाही आपण कसं वेगवेगळं काही प्रकार करायला घेतलं ना की मग सगळे असं भांडे असं पडतातच. आणि इडली डोसा हे तर करायला घेतलं तर भांडी खूपच होतात. आता भांडी घासून घेते आणि मग पोछा पण मारायचा आहे सगळीकडं, सगळ्या घराला पोछा मारायचं म्हणजे मी दमूनच जाते माहिती आहे का, एवढं सगळं काम करेपर्यंत. पण मी काय करते, थोडं थांबून थांबून बसून बसून करते. आता आपण काय एकटेच आहोत, आपण स्वतःला आपल्याला जेव्हा होईल तसं करायचं. खूप उगाचच की नाही म्हणजे लई उगाच धावपळ करायला जायचं नाही, आपल्याला झेपेल तसं करायचं. नेहमी प्राधान्य द्यायला शिकायचं. जे काम खूप महत्त्वाचं आहे ते केलंच पाहिजे, अशा गोष्टी पहिल्यांदा करायच्या. आणि ज्या गोष्टींना आपण थोडंसं मागे राहू शकतो, आपली जर तब्येत बरी नसेल तर एखाद दिवस पोछा नाही मारला तरी चालतंय. मी तर तसंच करते बाबा. आता डॉलू आमची आली तर थोडी मला मदत करेलच, पण आता सध्या तर की नाही. आणि काय बाई इतकी धूळ येते ना, या धुळीनं तर लई वैतागले मी. आणि गरमीमध्ये तर सगळीकडेच धूळ येते, फक्त माझ्याच घरात नाही आहे. आणि आता दुपारची वेळ आहे, सगळं काम झालेलं आहे, सगळं आंघोळ रांगोळ सगळं <laughs> आवरलं आहे आणि आता सगळं किराणा सामान भरणार आहे मी.
आपण किती जरी झालं ना, हे किराणा सामान जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत की नाही म्हणजे जीवाला शांतीच नसते. आणि आमची आई म्हणते की आपल्याकडे पैसे असतील तर आपण अख्खे डीमार्ट खरेदी करून आणू शकतोय, पण त्या सामान आणून त्या सामानाची विल्हेवाट लावणं, ते व्यवस्थित भरणं हे खरं कौशल्याचं काम आहे. आणि सगळ्या बरण्या रिकाम्या झालेल्या त्या सगळ्या बरण्या मी आता खाली काढून घेते. आधी ज्या ज्या रिकाम्या आहेत त्या सगळ्या काढून घेते आणि मग त्या सगळ्या व्यवस्थित भरून घेते. आणि मंडळी दिसलं तर काहीतरी खायचं हे आपलं असतंच, त्यामुळे शेंगदाणे दिसले मला भाजलेले, त्यामुळे थोडेसे मी खाऊन घेतलेले आहे. असं तर असं सटर फटर मध्ये मध्ये काही पण खायचं की नाही सवय आता मी बंद केलेली आहे. आणि खरंच आहे, वजन जर तुम्ही कमी करायचं असेल किंवा थोडंसं असं माझ्यासारखं कोणाला प्रॉब्लेम असेल तर की नाही असं मध्ये मध्ये खायचं थोडं बंदच करायचं. वेळेच्या वेळी आपण जेवायचं, आधीमध्ये खाल्ल्यानं वजन पण वाढतं आपलं आणि सगळ्याच गोष्टीला प्रॉब्लेम होतोय. आणि इकडं पण माझ्याकडं खूप साऱ्या काचेच्या बरण्या रिकाम्या होत्या, त्या सगळ्या काढलेल्या आणि भरलेल्या बरण्या ज्या होत्या ना, मी काय करते नेहमी ज्या बरण्या मला म्हणजे जे सामान मला यूजसाठी लागणार आहे ते सगळं पुढं करून ठेवते आणि जे लागत नाही ते सगळं मागं ठेवते. बघा सामान आणलं डीमार्टच्या पिशव्या अशा त्या सोहमच्या रूममध्ये ठेवलेल्या मी भरून तशाच होत्या, आता सगळं भरायचं आहे. हे डाळवं आहे, म्हणजे आपलं फुटाण्याची डाळ, ती पण आणली मी, मला चटणी करायला म्हणा असं कशाला पण लागते. आणि शेव आणलेली आहे, यावेळेला मी ही श्रीरामची शेव आणली, खूप छान आहे ही पण शेव. डीमार्टचं काय काय सामान आणलेलं तुम्हाला मी दाखवलं आहे. आणि सगळे मिलेट्स आणलेत मी. मिलेट्स म्हणजे हे आपल्याला की नाही म्हणजे डायबेटिक जर असेल आपण किंवा जर शुगरचा प्रॉब्लेम असेल तर असे मध्ये मध्ये मिलेट्स खायला राहायला पाहिजे, त्याच्यामुळे की नाही आपलं शुगर वाढत नाही म्हणून मी आणलं आहे. आणि ह्या बरण्यांमधून ओतून ठेवते म्हणजे वापरायला बरं आपल्याला समोर दिसलं की. आणि खजूर पण आणलेत, खजूर पण कसं चांगलं असतं खायला, काही पण आपल्याला थोडंसं कधीतरी असं गोड खायची क्रेविंग वगैरे झाली ना तर साखरेचं खाण्यापेक्षा की नाही असं काहीतरी आपलं हे नेहमी माझ्याकडं खजूर असते, मी खजूर कधीच चुकवत नाही डीमार्टला गेले की. चला तर मंडळी, सगळं असं जेवढ्या जेवढ्या रिकाम्या बरण्या आहेत त्या सगळ्या आधी भरून घेते. आणि ह्या बरण्या बघून मनाला खूप असं सुकून वाटतो मला जेव्हा त्या भरलेल्या असतात. रिकाम्या बरण्या बघून की नाही कसं तरी होते. आणि सगळ्या काचेच्या बरण्या आहेत त्याच्यामुळं की नाही सगळं माझं सामान असं ट्रान्सपरंट दिसतं, त्यामुळे नेहमीच मला असं मस्त वाटतं ते बघायला पण आणि वापरायला पण आपल्याला इझी जातं.
तर वहिनी आले जेवण घेऊन आणि आम्ही दुपारी जेवतोय.
जेवूया.
स्वयंपाक घेऊन आलेत त्यांनी. मी केले भाकरी आणि वहिनीने बघा आणले माझ्यासाठी कलाकंद. तुम्ही <laughs> मी खायचं नाही आहे, हे बघून फक्त खायचं असं. आणि लोणचं पण बनवलं आहे त्यांनी आंब्याचं. मेथांबा म्हणतात का याला?
नाही नाही, साधं लोणचं बनव.
नॉर्मल कैरीचं लोणचं ना, छान आहे. वास तर मस्त यायला खमंग. अजून काय आणले त्यांच्या दाखवते ताट. थांबा वहिनींचं. अंधार का दिसतोय पण. वरण भात चपाती भाजी आणली.
ठीक आहे. आता लोणचं खा, ते तेल तिखट खा.
आता वहिनी स्पेशल बनवत आहेत सुकट. <laughs> आम्हाला आवडते, यांना पण आवडते, मला पण आवडते, आमच्या साहेब लोकांना आवडत नाही. <laughs> त्यामुळे मग असं आम्ही कधीतरी बनवून खातो.
मला डॉली आल्या बघू, एकदा करू आपण.
तिला कुठलं आवडते? तिला पण नाही आवडत.
नाही नाही, अशी पार्टी त्यात करता येईल.
हां, एकदा आपण सगळं मासवडी वगैरे केलेलं ना, तेव्हा मज्जा आलेली. पण तेव्हा व्हिडिओ नाही होते बनवत वाटतं मी ना. हां, तेव्हा नव्हते व्हिडिओज वगैरे.
हां हां, नसेल.
हां, नव्हते.
हां, त्याला 2 वर्ष झाले ना, जास्त झाले.
हां, कटवडा वगैरे बनवू असं मस्त एकदम. मी बनवेल कटवडा.
तुम्हीच तर बनवलं तर कट त्याचा.
हां, मासवडीचा ना.
त्यात बी असतील ना पण यात.
बिया कोण टाकायचे ना. तर या मंडळी असं जेवायला आणि सुकट खायला.